मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातम्या.
जिल्हा परिषद केंद्र शाळा कोलठण येथे कॅनरा रोबेको म्युच्युअल फंड यांच्या आर्थिक सहाय्यातून जवळपास पन्नास गरजू विद्यार्थिनींना मोफत सायकल वाटप करण्यात आले. मुलींच्या शैक्षणिक विकासासाठी कॅनरा रोबेको फाउंडेशनचे प्रमुख सचिन मथुरे यांच्या वतीने मुरबाड तालुक्यातील जिल्हा परिषद केंद्र शाळा कोलठण येथील गरीब गरजू विद्यार्थिनींना सायकलींचे आज वाटप करण्यात आले. या प्रसंगी सौ मथुरे, कोलठण गावच्या सरपंच कविताताई आगिवले, उपसरपंच कैलास ठाकरे, शालेय शिक्षण समितीचे अध्यक्ष पद्माकर ठाकरे, पोलीस पाटील दीपक ठाकरे, पोलीस पाटील राम पंडित, सुदाम देसले, शाळेचे मुख्याध्यापक एकनाथ देसले, कल्याणी मोरे मॅडम, सौ Jadhav madam, Pawar madam, Tirloskar madam, Pulande madam, Nisha व सुलभा आगिवले मॅडम या यावेळी प्रसंगी उपस्थित होत्या. यावेळी सहाय्यक राज्य क्षेत्रीय विपणन अधिकारी कॅनरा रोबेको म्युच्युअल फंडाचे सचिन मथुरे यांनी विद्यार्थ्यांना अनमोल मार्गदर्शन केले.
मानव, तू साईडला बोल ना. मानव, तू साईडला बोल ना. मानव, साईडला बोल. मानव, साईडला बोल ना. ए, मानव, साईडला बोल ना.
पायल पुढे पायल. या सायकली जर आता
मानव, अरे अरे, तिकडून आण, तिकडून आण, तिकडून आण, थांब थांब, ते नीट कर, थांब थांब थांब. आता ने. मानव.
ग्रामपंचायत कार्यालयाच्या आवारात ठेवा. घे. आणि आपापली सायकल आपापली जबाबदारी.
मांडला लागत.
लाल घ्यायची ती फुलच ना लाल घे. ते आहे का बरोबर? आहे, चल ना बरोबर. स्टँड घे थांब. हे आधी स्टँड घे ना.
स्टँड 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 लावून घ्या ना स्टँड.
स्टँड लावा. स्टँड लावून बरोबर आहे. बरोबर. स्टँड घे. तीच भेटली तिला तिला पैसे. खाली ना बरी खाली. इकडून नको करू. इकडून आहे ना. हे स्टँड लाव ना ग.
सायकल वाटप फक्त हा कार्यक्रम तेवढाच नियमित न ठेवता काही कारणांमुळे एखादी विद्यार्थी शाळेत पोचू न शकल्यामुळे त्याचं शिक्षण अर्धवट राहिलं असं न हो होता कामा नये, म्हणून हा छोटासा एक आपण प्रयत्न करीत आहोत. जेव्हा आमच्या कंपनीमार्फत अशाच काही विद्यार्थ्यांना आपण काय करू शकतो ही जेव्हा कल्पना जेव्हा सुचली तेव्हा आपण काय करायला पाहिजे, वह्या, पुस्तकं, युनिफॉर्म, शूज वगैरे काय द्यायला पाहिजे हे आपण विचार करत असताना, पण समजा विद्यार्थी शाळेपर्यंत पोहोचूच शकला नाही तर त्या ह्या वस्तूंचा उपयोग करता येणार नाही. म्हणून विद्यार्थी सगळ्यात आधी शाळे शाळेमध्ये पोचायला पाहिजे. म्हणून त्याला ज्या अडचणी होत असतात शाळेपर्यंत येण्यासाठी, तर त्या अडचणीसाठी आपण दूर करण्यासाठी सायकल, ज्यांनी आपला व्यायाम पण होऊ शकतो आणि विद्यार्थी सुखरूप पोचू पण शकतो, म्हणून सायकल ही सगळ्यात उपयुक्त अशी वस्तू आपण द्यायला पाहिजे अशी आम्हाला एक कल्पना डोक्यात आली आणि आम्ही तो एक आयडिया आमच्या कंपनीकडे पोचवला आणि त्यांनी ह्या मागणीसाठी होकार दिला. तर विद्यार्थ्यांनो, जेव्हा तुम्ही ही सायकल वापरणार सगळ्यात आधी तर तुम्ही ती व्यवस्थित तुम्ही शाळेपर्यंत येऊ शकाल, यायला पाहिजे, खात्री का बघायला पाहिजे की रस्त्यावरती कसं यायचं आहे त्याची पण तुम्ही खात्री बाळगायला पाहिजे.
आमच्याही आईवडिलांचे शिक्षण असेच हालाकीमध्ये झालेले आहे, त्यामुळे आम्हाला शिक्षणाची जाणीव आहे. पण असं शिक्षण अजून तुमचं नको व्हायला म्हणून एक छोटासा आम्ही प्रयत्न करत आहोत. तर या सायकलीचा व्यवस्थित वापर करा आणि शाळेमध्ये तुम्ही यायला पाहिजे आणि चांगलं शिक्षण घ्यायला पाहिजे. कारण एक विद्यार्थी जेव्हा शिकतो तेव्हा अख्खं गाव शिकतं, त्यांची पुढे ग्रोथ होते, गावाची पुढे ग्रोथ होते, असं आपल्याला मान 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 मानतो आपण. तसंच तुम्ही पण जेव्हा शिकून ज्या सायकलीचा उपभोग घेणार, तो उच्च पदावरती तुम्ही जेव्हा पोहोचणार, कोणी काही व्यावसायिक होणार, चांगलं शिक्षण करणार, तसंच तुम्ही पण या समाजाला काही देणं लागतं, तुम्ही तुमच्या गावाला, तुमच्या शाळेला पण काही देणं लागतं. म्हणून याच गोष्टीचा तुम्ही एक लक्षात ठेवा आणि तुम्ही पण याच प्रकारे तुमच्या वतीने छोटा ना छोटा होता असंच काही ना काही तुम्ही या शाळेसाठी, या गावासाठी काही ना काही करायला पाहिजे असं मी तुम्हाला सुचवेन. आता हा प्रयत्न तुम्ही असा नाही आहे की शिक्षण झाल्यानंतर नोकरीला लागल्यानंतरच करू शकता, पण तुम्ही कशा प्रकारे करू शकता की जेव्हा तुमचं शिक्षण झालंय, आता ही शाळा सातवीपर्यंत आहे, तर माझ्या मते सायकली काही सातवीच्या विद्यार्थिनींना पण भेटत आहे, तर जेव्हा ते या शाळेतून बाहेर जाणार तर ती सायकल ती त्यांच्या एखाद्या मैत्रिणीला, बहिणीला ती पुढे द्यायला पाहिजे, जेणेकरून तिचं शिक जसं तुमचं शिक्षण झालेलं आहे तसं त्यांचं पण पुढे शिक्षण व्हायला पाहिजे. कारण सायकली सायकली तर पन्नास आहेत, विद्यार्थिनी जास्ती आहेत, तर हा प्रयत्न आम्ही प्रत्येक गावोगावी करतो. म्हणून तुमच्यापर्यंत त्या सायकली पोहोचता आहेत का नाही, पन्नास सायकली आहे पण विद्यार्थी वापरणारे शंभर दोनशे असतील, म्हणून जसे जसे तुम्ही पुढे जात असणार तसेच या सायकली तुम्ही तुमच्या मैत्रिणींना, शेजारींना ते देत चला, जेणेकरून तुमच्यानंतर त्या सायकलीचा जसा तुम्हाला उपयोग झाला, तुमचं जसं चांगलं शिक्षण झालं तसं त्यांचं पण होईल. अशा प्रकारे तुम्ही पण या वयापासूनच तुम्हाला ती एक सवय लागेल. मी शिक्षकांना पण असं आवाहन करेन की तुम्ही पण या गोष्टीकडे थोडंसं लक्ष द्या, त्यांच्या मनामध्ये आतापासून देण्याची भावना तुम्ही निर्माण करा, जेणेकरून ही सवय जेव्हा त्यांना होईल, जेव्हा ते मोठे झाल्यानंतर परत या शाळेसाठी किंवा पुढे जाऊन जिथे पण ते कार्यरत आहे तिथे ही सवय लागेल. कारण जोपर्यंत देण्याची सवय लागणार नाही तोपर्यंत शाळेमध्ये त्या विद्यार्थी पण आपण एक असं म्हणता येईल की समाजामध्ये त्याची ज्या हिशोबाने त्याचं देणं आहे ते कार्य जे आहे ते पूर्ण होणार नाही आमचं.
तर तुम्ही पण या शाळेमध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांना माझ्याकडे तुम्ही व्यवस्थित त्यांचं अनुक्रमणे वगैरे सगळं व्यवस्थित बघून त्यांना सायकली दिल्या असतील, पण त्याच प्रकारे तुम्ही थोडंसं मॉनिटरिंग पण करा की शाळा सायकली दिल्यानंतर त्यांच्या शाळेमध्ये अटेंडन्स आहे का, त्यांची स्वतःची अभ्यासामध्ये प्रगती काय आहे, काय चेंजेस आहे सायकली मिळाल्यानंतर. हे उदाहरण तुम्ही बाकीच्या विद्यार्थ्यांना पण देऊ शकता की जसं यांना सायकली मिळालेलं आहे तसंच पुढे एखादी जर कोणी जर काही उपक्रम घेऊन येणार असेल, जशी यांची प्रगती झाली तसंच त्यांची पण प्रगती होईल असं मला वाटतं. तर म्हणून याचा शिक्षकांनी पण थोडीशी जाणीव ठेवून याच्यामध्ये थोडंसं तुमचा पण सहभाग असू द्या मुलांमध्ये, मुलींमध्ये. आणि पालकांना मी हेच सांगेल की मुलीमध्ये मुलांमध्ये काहीही फरक न ठेवता जसं आपण मुलांना शिक्षणा शिक्षणासाठी किंवा बाहेर नोकरी व्यवसायासाठी आपण त्यांना प्रोत्साहित करत असतो, तसंच मुलींना पण सामान्य त्यांना महत्त्व देऊन त्यांना पण शिक्षणासाठी प्रोत्साहन द्या, त्यांना पण शिक्षणासाठी मदत कराय करायला पाहिजे. त्यांना पण चांगलं. आज आपण शहरात बघतो आहे की मुली पण शहरात पण देशास्तरीयवरती पण मुली देशाला किंवा त्यांच्या त्यांच्या त्या व्यवसायामध्ये त्यांच्या फील्डमध्ये आज मुली किती पुढे गेलेल्या आहेत. म्हणून आपण पण मुलींना तेच प्रोत्साहन करून त्यांना पण शहरात जाऊन व्यवस्थित चांगलं शिक्षण घ्यायचं, व्यवस्थित पदावरती ते काम करू शकतात असं त्यांना आपण प्रोत्साहित करू, त्यांना त्या त्यांच्या वाटचालीसाठी मदत करायला पाहिजे. एवढं सांगून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय.
मानव तू साईडला बोल ना, मानव तू साईडला बोल ना, मानव त्या साईडला बोल, मानव त्या साईडला बोल ना, मानव त्या साईडला बोल ना.
सायकल आहे घरी सायकल वापरताय.
सायकल इथं लावा सगळ्यांनी.
मानव, अरे अरे तिकडून आण, तिकडून आण, तिकडून आण, थांब थांब, ते नीट कर, थांब थांब थांब, आता ने मानव.
स्टँड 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 लावून घ्या ना स्टँड.
स्टँड लावा, स्टँड लावा, बरोबर आहे. तीच भेटली तिला. इकडून नको धरू, इकडून आहे ना. हे स्टँड लाव ना ग.